सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पाहा फक्त.
मिरपूर लोहारेत ग्रामस्थांची जाहीर निषेध सभा, दीपक पोकळे गँगविरोधात कठोर कारवाईची मागणी. संगमनेर तालुक्यातील मिरपूर लोहारे गावातील शेतकरी अनिल गणपत आहेर, वय वर्ष 47, यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याला आठवडा उलटूनही आरोपी फरार असल्याने ग्रामस्थांचा संताप आज निषेध सभेतून उफाळून आला आहे. 21 सप्टेंबर दुपारी आवजीनाथ मंदिर परिसरात ग्रामस्थांची जाहीर निषेध सभा पार पडली. या सभेत सामाजिक कार्यकर्ते विश्वास मुर्तंडक, ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, चंद्रकांत करपे, सूर्यभान गोरे, उत्तम आहेर यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त करत साधा शेतकरी जीवन मरणाशी झुंजतोय, पण आरोपी मात्र मोकाट फिरत आहे. पोलिसांनी तातडीने दीपक पोकळे गँगवर कठोर कारवाई करून दहशत संपवावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सभेत बोलताना गावकऱ्यांनी दीपक पोकळे याला तात्काळ अटक करावी अशी ठाम मागणी सुद्धा केली आहे. दरम्यान संगमनेर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास जलदगतीने सुरू असल्याचे सांगत लवकरच आरोपींना अटक केली जाईल अशी माहिती देखील दिली आहे.
माझ्या मुलाची अशी अशी घटना इथं घडलेली आहे गावात. तर माझ्या मुलावर जो अत्याचार झाला आहे त्याच्याबद्दल जास्तीत जास्त पोलीस स्टेशनकडून किंवा कायद्याकडून सुव्यवस्था येऊन आणि सर्वात जास्तीत जास्त कठोर कारवाई व्हावी अशी माझी पोलीस स्टेशनला सुद्धा आणि सगळ्या काय याला सुव्यवस्थेला विनंती आहे.